वांग्यापासून तुम्ही भरलेलं वांगं, डाळ वांगं, वांग्याचं कालवण किंवा वांग्याच्या फोडी तुम्ही नेहमी खाल्ल्या असतील, पण आज मी तुम्हाला वांग्याचा एक असा प्रकार दाखवणार आहे. ह्याला वांग्याचे मसाला काप बोलतात. अगदी क्रिस्पी, चटपटीत, टेस्टी असे हे वांग्याचे मसाला काप लागतात. खाता क्षणी आवडणारे असे हे वांग्याचे काप बनवायला खूप सोपं आहे, लागणारं साहित्य खूप कमी आहे, खूप कमी वेळामध्ये जर मस्तपैकी असं झणझणीत तुम्हाला वांगं खाऊ वाटलं ना तर हा पदार्थ नक्की करून बघा. तर इकडे मी असं भरताचं वांगं भेटतं बघा भाजीवाल्यांकडे, मग हिरव्या रंगाचं असतं किंवा असं जांभळ्या रंगाचं असतं, कुठलंही घेऊ शकता, लहान मोठं तुमच्या आवडीनुसार. तर इकडे मी जरा मोठ्या साईजचं आणलं आहे, तर 4-5 ह्याचे काप करून घेते, कारण मला खरंच हे वांग्याचे काप खायची इच्छा झाली. तर आपल्याला ना ह्याला गोल कटिंग करून घ्यायची. आता हे मोठं वांगं असल्यामुळं हे कडकसुद्धा आहे, त्यामुळं थोडंसं कटिंग करायला थोडं अवघड जाते, पण काही हरकत नाही, होऊन जाते. हे असे छोट्या लहान मोठ्या पातळ, अगदी पातळ स्लाइस नाही कट करायच्या, थोड्याशा जाडसर ठेवायच्या. पातळ स्लाइस ठेवलं ना मग त्या पिचपिच होऊन जातील, म्हणजे गळल्या जातात त्या लगेच. हे बघा, हे अशा थोड्याशा जाडसर, थोड्याशा पातळ अशा ठेवायच्या. हे असे मग आता तुम्हाला जितक्या पण हव्या तितक्या वांग्याचे काप करायचे. आता मला बनवायचे, मला नाही पुरते, म्हणजे आम्ही दोघे पुरते बस आहेत. हे बघा, आता हे कटाळा येतो नेहमी नेहमी भरलेलं वांगं, डाळ वांगं म्हणा किंवा वांग्याची फोडी, वांगं बटाट्याच्या रस्सा फोडी खूप खाल्लेत, पण आता हे जरा वेगळं काहीतरी ट्राय करून बघायचं. आता इकडे मी वांग्याच्या फोडी असे वांग्याचे काप केलेत गोल. आता आपण एक एक प्लेटमध्ये हे मोठं साईजचं वांग आहे ना, बघा ह्याच्या फोडी केवढ्या मोठ्या झाल्यात. लहान वांगं जर भेटलं तर छोट्या छोट्या अशा फोडी होतील. आता ह्या मोठ्या आहेत म्हणून मी इथं 5च केल्यात, कारण इतक्या पुरेशात. तर आपण काय करायचं, ह्याच्यावर काही मसाले टाकायचे. तर सुरुवातीला इकडे मी मीठ चोळून घेते. हे असं सगळीकडून खालीवर असं अलटीपलटी करून मीठ चोळून घ्यायचं. हे असं सगळे मसाले साईडला ठेवून द्यायचे, म्हणजे पटापटा लावता येतात. तर मी सगळे मसाले काढून ठेवलेत. त्यानंतर इकडे लाल तिखट टाकून घेते. लाल तिखट पण तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. लाल तिखट टाकून मग पुन्हा एकदा चोळून घ्यायचं हलक्या हाताने. हे असं लाल तिखट टाकलंय वरून. आता हे सगळं चोळून घ्यायचं. मागच्या पुढच्या साईडला दोन्हीकडून चांगलं लाल मसाला चोळून घ्यायचा. आता मीठ लावल्यामुळं ह्याच्यामध्ये ओलावा तयार झाला आहे थोडासा हलकासा. हे बघा, जितका पण तुम्हाला लाल मसाला आवडेल तितका तुम्ही लावू शकता. म्हणजे कुणाला कमी आवडतं तिखट, कुणाला जास्त आवडतं, तर मला तिखट आवडतं, त्यामुळं मी इथं चांगल्या प्रकारे असा लाल मसाला चोळून घेतला आहे. आता याच्यावर आपण टाकणार आहोत धना पावडर, गरम मसाला. हे सगळे मसाले जे असतात ना आपले रुटीनचे, ते सगळे चोळून घ्यायचे आवडीनुसार. आणि ह्याला जर चटपटीत तुम्हाला बनवायचं असेल तर थोडासा चाट मसाला, आमचूर पावडर किंवा असं लिंबू वरून टाकायचं.
अगोदर सगळे मसाले लावून घ्या आणि मगच लिंबू, चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकू शकता. तर मी हे काहीच वापरत नाही, पण मी तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. खूप चटपटीत स्वाद येतो. तर सगळे मसाले व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. आता आपण लास्ट स्टेजला ह्याच्यावर टाकायचं एक असा पदार्थ ज्याने हे क्रिस्पी कुरकुरीत राहतात. अगोदर हे चोळून घेतले. आता हे सगळं चोळून झाले, कोटिंग झालेले आहे सर्व मसाल्याची. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे रवा. तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे, रवा कुठल्याही असं पदार्थामध्ये, तळणीच्या पदार्थामध्ये जर टाकला तर त्याचा क्रिस्पीपणा खूप वाढतो. तर वांग्यामध्ये रवा असा कोटिंग करून बघा आणि फ्राय करून बघा, हे वांग्याचे काप इतके कुरकुरीत बनतात आणि भरपूर वेळापर्यंत फ्रेश राहतात. तर मी थोडा थोडा रवा ह्याच्यामध्ये कोट करते, चारी बाजूनी चोळून घेते. आता रवा असल्यामुळं कुरकुरीत होतात मस्त वांग्याचे काप. म्हणजे अगदी लगेच तेलातून बाहेर काढल्याच्या नंतर कसं वांगं हे लगेच गळलं जातं, तसं नाही होत लगेच. आता हे सगळे कोटिंग केले. थोड्याशा तेलामध्ये गरम पॅनमध्ये मोठा तवा असेल तर भरपूर बसले जातील, पण माझा तवा छोटा आणि काप मोठे म्हणून तीनच ठेवते, पण सेट झालेले आहेत व्यवस्थित. आता गॅस स्लो ठेवायचा, मंद गॅस ठेवायचा आणि तेल थोडं ठेवायचं, अजिबात तेल जास्त वापरू नका, नाही तर काय होईल, सगळे वांगे तेलकट तेलकट होऊन जातील. त्यामुळं थोडंसं तेल बेताने टाका. आता ह्याला हलक्या हाताने अलटीपलटी करून घ्यायचं. पाहू शकता किती मस्त आपले हे वांग्याचे काप दिसत आहेत. याला फक्त कडक होईपर्यंतच भाजायचं. रवा असल्यामुळं ह्याच्यातला कडकपणा खूप छान राहतो. बघा, रवा जितका लागला तेवढा बरोबर पॅक झालेला आहे वांग्याच्या कापला. मस्त असं दोन्ही बाजूनी जोपर्यंत कडक होत नाही तोपर्यंत याला शेकून घ्यायचं, अगदी कमी तेलात. खूप छान लागतात हे वांग्याचे काप, एकदा नक्की ट्राय करून बघा. हे असं दाब द्यायचं हलक्या हाताने, म्हणजे कसं खालून वरून चांगलं शेकलं जाईल वांग. रवा पण भाजला जातोय, मसाल्याचा पण फ्लेवर उतरलेला आहे वांग्यात. आता पुन्हा एकदा पलटी करून घेते आणि काढून घ्यायचं, कारण मग जास्त करपायला नको. आलटी पलटी करून घ्यायचं. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की हे कडक झाले तोपर्यंत काढायचे नाहीत. आता अजून मी 1 मिनटं ठेवते बस आणि मग काढून घेऊया. बघू शकता रंग चेंज झालाय, वर असे डाग पडलेत म्हणजे भाजले गेले व्यवस्थित. आणि कुठंच आपलं हे वांगं जे आहे ते असं पिचकलं नाही, म्हणजे असं गळालं नाही आहे, एकदम स्ट्रेट आहे, गोलाकार त्याचा अजून व्यवस्थित आहे. अगदीच नरम सॉफ्ट नाही करायचं याला. आणि रवा असल्यामुळे तर हे अजिबात गळणार नाही.
बघा असं गॅसमध्ये मध्ये फास्ट करू शकता, लवकर जर करायचं असेल वांगं पटकन तर मी थोडासा वाढवला गॅस आणि आता हे काढून घेते. पाहू शकता किती मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत वांग्याचा काप हा मस्तपैकी मसाल्यात असा कोटिंग केलेला तयार झालेला आहे, पाहू शकता. आता एक एक सगळे हे टिश्यू पेपरवर काढून ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्रा जे काही ऑइल असेल ते निघून जातं. तर झणझणीत चटपटीत असा हा मसाल्याचा काप असं सॉरी वांग्याचा काप तयार झालेला आहे. उरलेले दोन सुद्धा सेट करते. थोडंसं तेल टाकायचं आणि हे सेट करायचं. हे वांगं मोठं होतं म्हणून एवढ्या मोठ्या फोडी झाल्या. छोटं वांगे पण भेटतात, त्याच्या खूप साऱ्या बनवू शकता. ह्याला पण असं सेम प्रोसेसनी भाजून घ्यायचं. गरमागरम चपाती वगैरे घ्यायची आणि खायचं, मस्त वाटतं. तर दोन्ही बाजूनी आता क्रिस्पी भाजून घेतलेला आहे. रवा छानपैकी भाजला गेलेला आहे आणि रव्यामुळं ना खरे खूप मज्जा येते हे वांगं खायला, क्रिस्पी वाटतात खाता वेळेस. तर झालेलं आहे, आता काढून घेते हे पण. हे बघा किती भारी भाजलेलं आहे. आणि वांगं कसं लगेचच नरम सॉफ्ट होतो, म्हणून जास्त काही शेकण्याची पण गरज नाही. आणि झाले आहेत आपले हे मसाल्यामध्ये कोट असलेले चटपटीत गरमागरम तिखट असे क्रिस्पी असे वांग्याचे काप. पाहू शकता इतके भारी दिसतात, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. असं वाटतं गरमागरम भाकर घ्यावा आणि हे वांग्याचे फोडी किंवा असा गरमागरम डाळ भात वगैरे असेल सोबत अशा 2-3 वांग्याच्या फोडी घ्यायचा, अप्रतिम लागतो खाता वेळेस. नक्की ट्राय करून बघा. वांग्याचे तेच तेच प्रकार खाऊनसुद्धा कंटाळा येतो. कधी वांगं म्हटलं की आपण भरलेलं वांगं किंवा वांग्याची रस्सा भाजी, त्यापेक्षा थोडंसं वांग्यापासून वेगळं ट्राय करून बघा. हे वांग्याचे कापणं तुम्ही टिफिनलासुद्धा नेऊ शकता. छानपैकी नरम सॉफ्ट झालेत आणि वरून रव्याचा क्रिस्पीपणा ह्याच्यामध्ये आहे, तर किती सुंदर दिसतात आहेत. गरमागरम भाकर करणार आहे आणि आता त्याच्यासोबत खाणार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि याची टेस्ट घेऊन बघा, खूप आवडीने खातात. मग वांगं खायची इच्छा झाली तर तुम्ही हे नेहमी करतात, एवढी तरी खात्री आहे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या एका अशा छान आणि मस्तपैकी रेसिपीसोबत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईबर करा असेच मस्त आणि वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी. तर चांगले झालेले आहे ते वांग्याचे काप. ह्याला ब्रेडमध्ये सुद्धा असं एक स्लाइस ठेवले तर तुम्ही हे खाऊ शकता, इतकं भारी लागतं. पण भाकरीसोबत आणि स्पेशली डाळ भातासोबत ना हे वांग्याचे काप खायची मज्जा एक वेगळीच आहे. वांग्याच्या भाज्यांना खरंच तुम्ही विसरून जाता आणि इतकं टेस्टी लागतं. विशेष म्हणजे तुम्ही याला चटपटीत बनवू शकता, चाट मसाला वगैरे टाकून, आणि तिखट अजून वाढून चटपटीत तिखट बनवू शकता. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा.